तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती काल 1 ऑगस्ट 2025 रोजी खामगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शहरातून दुपारी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ठाणेदार रामकृष्ण पवार यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. तर यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळ महाकाल चौक, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मंडळ दाल फैल, वीर लहुजी सेना बाळापूर फैल, लहुजी मित्र मंडळ बकरी बाजार पंचशील चौक या चार मंडळींनी सहभाग घेतला होता. ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करीत नगर परिषद टर्निंग येथे पोहोचली. या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. यानंतर अग्रसेन चौक येथे समाज बांधवांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मिरवणुकीमध्ये अबालवृद्ध समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. MCN news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.